मस्त असं आहे बघा, कुठल्या पिक्चरमध्ये शूटिंग असते त्या टाईपच आहे. हे चौरंगीनाथाचं मंदिर नवनाथांपैकी एक आहे. तर हो का, प्रियंकाचा नमस्कार चाललाय प्रिन्स. तर मंदिर
फोन आलाय, काय सांगू त्यांना?
तर झालंय आता.
बोलतात.
बोल.
चला तर मित्रांनो, छान वाटलं, इतकं भारी वाटतं ना या ठिकाणी.
नमस्कार मित्रांनो, तर AbhayPrincePriyanka ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बरेच दिवस झालं व्हिडिओ करायला नाही. तर प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का मित्रांनो, आपल्या मोबाईलचा प्रॉब्लेम झाला होता. तुम्ही व्हिडिओत बघितला असेल, अर्धाच व्हिडिओ टाकला होता. पोलीसला दवाखान्यात घेऊन निघालो होतो आणि व्हिडिओ टाकला होता अर्धाच. प्रॉब्लेम काय झाला, आम्ही कराडात पोचलो आणि अचानक अनसपोर्टेड फाईल म्हणायला लागला कॅमेरा. कॅमेऱ्यात व्हिडिओ शूटला चालू केलं की तसं म्हणत होतं की अनसपोर्टेड फाईल. त्यामुळे तुम्हाला 2-3 दिवस झालं शॉर्ट व्हिडिओज टाकतोय, का तर कॅमेरा चालू झाला नव्हता. तर त्यासाठी दुकानात गेले होते, काय म्हणले सॉफ्टवेअर मारा. पण माझ्या मोबाईलमध्ये कसं आहे, जुनं भरपूर 7-8 वर्षापासूनचं फोटो व्हिडिओ आहे ती, मग ते असल्यामुळे मी काय सॉफ्टवेअर मारलं नाही. मग व्हिडिओ उतरलं, डिलीट केल्यानंतर ऑटोमॅटिक आता कॅमेरा चालू झाला आहे. तर आता मी हा ते व्हिडिओ सगळं पेनड्राईव्हमध्ये घेणार आहे आणि त्याच्यानंतर मोबाईलला प्रॉब्लेम काय असा नाही. आता म्हटलं नवीन मोबाईल घ्यायला लागतोय काय, म्हटलं आता व्हिडिओ बंद, सगळा प्रॉब्लेम बंद. त्यामुळं आता बघा मस्त कसं ठिकाण आहे. तर आम्ही निघालो एक ठिकाणी फिरायला प्रिन्सला घेऊन. तर म्हटलं तुम्हाला पण एक व्हिडिओ करून दाखवावा. तर हे किती मस्त असं आहे बघा, कुठल्या पिक्चरमध्ये शूटिंग असते त्या टाईपच आहे. तर चला तर मित्रांनो, ही बघू शकताय तुम्ही, एखाद्या पिक्चरचे शूट असते ते त्या टाईप कसं झालं इथं. आणि ही बघा कसं मस्त असं लोकेशन आहे.
दुपारची वेळ आहे तरी पण किती छान दिसते बघा. हाय करा प्रिन्स.
तर प्रिन्स बघा आमचा. तर बघू शकता मित्रांनो, तर आता आम्ही आहे सोनसळ या घाटात, सोनसळच्या घाटात आम्ही आहे. आणि तुम्ही बघू शकताय झाडी वगैरे कशी झाली उन्हामुळं. आणि उन्हाळ्यात सुद्धा ही फुलं बघा वेगवेगळ्या प्रकारचे कसे भरलेत. झाडांना पानं नाहीत, परंतु कसा मस्त असा व्ह्यू आहे. आणि हा ट्रॅक्टर बघा एवढ्या घाटात एवढा उसाचा भरलाय, हे खरंच खूप भयंकर आहे. कारण लोडची वाहनं घाटातून न्यायला नाही पाहिजे ते. तर बघू शकताय तुम्ही. तर इकडं वातावरण तुम्ही बघू शकताय, मस्त असं वातावरण आहे. तर बरेच दिवस झाला व्हिडिओ टाकला नाही, कारण ते तुम्हाला सांगितलं असा प्रॉब्लेम झाला होता. तर डोंगराची झाडी बघा, आता ऊन होईल तसं हे असंच पावसाळा चालू होईपर्यंत. आणि ह्या डोंगराला झाडी पण भरपूर नाही बघा.
आणि तर आम्ही घाटाच्या निम्म्यापर्यंत आलोय मित्रांनो. तर जरा उंच असा डोंगर आहे या ठिकाणी, बघू शकताय ना. ही गाडीवर बसली, ही गाय गाडीवरून उतरायला तयार नाही ती. प्रिन्स, ए सावलीला थांबली म्हणा झाडाच्या. ए ड्रेस बाय कसला त्याचा आज घातलाय त्याला. ए प्रिन्स, वर बघ की.
चला वा. नाही, तू बघ ना.
ए पोरा, वर बघत नाही, इकडे बघ वर. वर बघत नाहीस तू.
नाही बघत, नाही बघत.
तर या ठिकाणाहून कसं दिसतंय बघा मित्रांनो.
प्रिन्सू, या या या.
तर या ठिकाणी मस्त. त्यांचं कसं असतंय, गाडीवरून उतरायचंच नाही, तापच नको. गाडीवरून उतरायचं नाही, परत बसायचं, उतरायचं, चढायचं यासनी जमत नाही. त्याला वाईट ताप आहे. प्रिन्स आणि दोघं इतकं दमवते ती का नाही बोलायच्या पलीकडे आहे. तर चला आता जा पुढं हळूहळू.
आता असं नाही.
तर चला, इथून वर पोचतोय ना त्यावेळेला हे एक मंदिर मित्रांनो इथं आहे. खूप छान असं बघा त्याचं शिखर आहे, किती मस्त असं ते शिखर बनवलंय बघा ते. तर घाटातून तुम्ही ज्यावेळेला सोनसळच्या वर जाता का नाही त्यावेळेला, आणि इथून पुढे बघा, धन्यवाद, घाट समाप्त.
तिथपर्यंत
तर इथून सुद्धा तुम्ही बघू शकताय कशी झाडे मगाशी होती तशी. घाट चढताना घाटाच्या सुरुवातीला पण अशी झाडे आणि घाट वर आल्यानंतर घाट संपून पण आपण पुढे जातो ना त्यावेळेला बघा काय निसर्गाची देणगी म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
एक झाड
प्रियंकाच्या भाषेत, अतिशय शुद्ध भाषेत, तर किती मस्त असं आहे बघा.
खूपच छान, मस्त.
तर सोनसळ गावातून पुढं गेलं का नाही मित्रांनो, थोडंसं पुढं आलं का नाही त्यानंतर एक छोटासा रोड आहे चौरंगनाथाला गडावर जाण्यासाठी. आपण गडच म्हटलं पाहिजे, कारण डोंगराव म्हणू शकत नाही. तर हा छोटासा रोड आहे आणि इकडचं वातावरण पण खूप छान आहे. शाळू वगैरे माणसाने पेरलेली. तर इथून पण थोडासा घाट आहे आणि एकदम स्ट्रेट आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. तर इथून पण घाट चालू होतोय.
रात्री
तर इथून पण घाट.
गाडीची स्पीड बघा, ह्यांना म्हटलं एकदम हळू चालवा, कारण वेडी वाकडी वळण आहेत, पुढून पण गाड्या येत असतात ना, त्याच्यामुळं हळू चालवलंच बरोबर आहे.
तर घाटाच्या आपण सोनसळ गावातून आता वर आलोय घाट चढून. तर सोनसळ हे छोटंसंच गाव आहे आणि छोटं एकदम गाव आहे. पतंगराव कदम साहेबांचं ते गाव म्हणून ओळखलं जातं. त्याच्यानंतर आता आपण घाटाच्या निम्म्यात आलो, तर अजून आपल्याला तो तिथे जायचं आहे, थोडासा घाट राहिला आहे. आणि ही तुम्ही परिसर बघू शकताय. आत्ता उन्हाचं प्रमाण वाढायला लागलं त्यामुळे थोडंही दिसतंय, नाही तर पावसाळ्यात खूप छान असं असतंय.
तर आपण आता तिथला व्हिडिओ तुम्हाला तर आम्ही वर पोचलोय आता.
वेळ झाला.
आता प्रिन्सला भुका लागली, त्या पहिल्यांदा वर जाणार आहे आणि त्याला चारणार आहे आधी, का तर तो राहत नाही.
आहे ना प्रिन्सला भूक लागली, चला पटकन. त्याला चारणार आणि मग काय असेल ते त्याला अंग टाकून दिले ते.
आता पाक पेंगाळ्यागत केलंय, वर पोचलोय आता, इथून थोडंच आहे आणि इकडं भरपूर उंचीवर आपण आलोय.
ते पण दाखवा घाटही कसं दिसतोय तिथं बाजून. खाली खाली दाखवा की आपण किती उंचीवर आलो.
तर तिकडून वरून धावतो कारण इथून काही दिसणार नाही. तर चला, आपण प्रवेशद्वारापाशी पोचलोय.
हा तर
तर आता आपण इथून एंट्री आत करणार आहे.
चौरंगीनाथ निसर्ग
तर हे खूप उंचीवर आहे मित्रांनो. चला तर.
इथं अलाउड आहे ना, इथे एक पण गाडी दिसत नाही.
तर मंदिराचा परिसर बघा कसा आहे. मी गाडी पार्किंगसाठी भरपूर असं मैदान आहे या ठिकाणी. आणि हे पहा तुम्ही समोर, हे चौरंगनाथाचं मंदिर आहे. तर हे मंदिर बाहेरून कसं दिसतंय तुम्ही बघू शकताय आता या ठिकाणी. तर या ठिकाणी बरीच लोक येत असतील ती. तर प्रिन्स ती बघा. तर मंदिराच्या समोर हा नंदी, मंदिराच्या समोर हा नंदी बघा किती खूप असं. तर हे चौरंगीनाथाचं मंदिर आहे. तर प्रिन्सचे रिॲक्शन बघा घंटे वाजल्यानंतर, कारण त्याला जास्त मोठ्या आवाज ऐकला लागणार, रडतोय तो एकदम.
हळूहळू रडल तो जास्त मोठ्या नमस्कार करा बाळा.
हे चौरंगीनाथाचं मंदिर नवनाथांपैकी एक आहे. तर हो का, प्रियंकाचा नमस्कार चाललाय प्रिन्स. तर मंदिर खूप छान असं आहे बघा. तुम्हाला मंदिराच्या चौरंगीनाथांचे तपस्या साधना स्थळ आहे बघा इथे या ठिकाणी. आणि या ठिकाणी श्री गुरुदेव दत्त ची मूर्ती किती खूप छान आहे असं. हे बघा प्रिन्स दोघं बसलेली.
पोस्ट निकम मॅडम फोन आलाय, काय सांगू त्यांना?
दर्शन घेतलंय. तर या ठिकाणी VIP विश्रामगृह पण आहे.
तर आता मी प्रिन्सला थोडंसं चारणार आहे, त्यासाठी जागा बघतोय. तर दर्शन आम्ही घेतलं. तर मंदिराचा परिसर बघू शकताय, वर चाफ्याचं झाड आहे आणि किती मोठं त्याचं चाफ्याचं झाड आहे बघा. बघा किती जुनं आहे, त्याचा बुडका किती मोठा आहे ते बघा की चाफ्याच्या झाडाचं. आणि चाफ्याच्या झाडाचं वैशिष्ट्य काय आहे, स्वतः बहरत नाही तो.
स्वतः भरत नाही.
बघा की चाफ्याच्या झाडाचं वैशिष्ट्य, एकही त्याला पान नाही. म्हणजे आहेत पानं कुठं तरी थोडी थोडी पानं आहेत, नाही तर फुलंच आहे ती. म्हणजे चाफ्याच्या झाडाचं वैशिष्ट्यच म्हणलं पाहिजे. आणि प्रिन्सला भूक लागली आहे, त्यामुळे तो पूर्ण पेंग असं हे झालाय.
हिला हा ना की हो.
तर त्याला आता आपण जेवण थोडंसं आणलंय घरातून त्याच्यासाठी.
इकडे इकडे इकडं इकडे इकडे हा ना. हो, त्याच्यासाठी बनवून आणले आम्ही उपमा.
मग आता तो जेवण करणार आहे.
तर त्याला चारायचंय.
तर आता प्रिन्स गाडीवरून आल्यामुळं का नाही आणि त्याचं जेवायचं टायमिंग झालं होतं, त्यामुळे तो पूर्ण झाला होता. म्हटलं आता त्याला चारूया. चारल्यानंतर बघा जरा असा खेळ करतोय, भूक लागल्यामुळं आता त्याचं तसं आहे काम आहे. तर त्यासाठी उपीट बनवून आणले. तर आता आम्हाला तिथं आमच्या त्या तर हे ठिकाण का नाही, आता आपण बऱ्याच उंचीवर आलोय. तर तुम्ही बघू शकताय ते समोर दिसतंय ना, ते सोनसळ गाव राहिलं, त्या गावातून आपण आलोय. ते सोनसळ गाव आहे बघा. तर त्या ठिकाणाहून आपण येत येत आलोय. आणि दुसरा पॉईंट म्हणजे आपण ज्या घाटातून आपण वर चढलो सोनसळ, तो पण घाट का इकडून हो का, या घाटातून आपण असं समोरून येऊन इकडं या घाटातून असं खाली जाऊन परत इकडं सोनसळ गावात एंट्री करून परत वर आलोय. तरी खूप उंचीवर आहे. तर आता आपण प्रिन्सला चारून झालं का नाही, ही पण आलंय बघा. तर प्रिन्सला आपण चारून झालं का नाही, प्रिन्सचं इकडं जेवण चाललंय. तर आपण ती तुम्हाला वरून एक दोन पॉईंट आहेत तर ते पण दाखवणार आहे. तर प्रिन्सला आता जेवण चारलंय. आता जरा बघा कसं फ्रेश झाला बघा. प्रिन्स हाय कर सर्वांना म्हणून, मला भूक लागली होती म्हणून मी तसं करत होतो. आता माझं जेवण झालं म्हणावं, जरा जेवलो, आता फ्रेश झालोय जरा हातपाय वगैरे धुवून. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही झुक झुक गाडी पॉईंट. तर या तुम्हाला दाखवतो झुक झुक गाडी पॉईंट म्हणजे काय. तर या ठिकाणी काही असं बसाय केलंय आणि या ठिकाणावरून सगळा परिसर आहे तो दिसतोय बघा. समोर कृष्णा नदी पण दिसते. सूर्य भरपूर ऊन पडल्यामुळे दिसते का नाही कोणास तुम्हाला. तर संपूर्ण एरिया आहे. आणि इकडून कराड रेल्वे स्टेशनवरून रेल्वे सुटते ना, ती सुटल्यानंतर तिथून शाहितपर्यंत पूर्ण रेल्वे दिसते आल्यानंतर. त्यामुळे इथून दिसते म्हणून ह्या पॉईंटला झुकझुक गाडी पॉईंट असं नाव दिलंय. या ठिकाणी बसू शकताय तुम्ही, बघू शकताय. आत्ता काय रेल्वे आलेली नाही परंतु तर म्हणून या ठिकाणाला झुकझुक गाडी पॉईंट असं म्हणते ते. कारण इथून तिथून कराडमधून सुटले ना जरा तिथे त्या तिथे पुढं आले की तिथून इथपर्यंत येतो रेल्वे दिसते आपल्याला. त्यामुळे ह्या पॉईंटला झुकझुक गाडी पॉईंट असं म्हणते ती. मावला भुका लागली त्या. हो, इकडे बघ आता. आता खुश झाला का नाही जेवल्यावर? <laughs> जेवल्यावर किती खुश, जेवल्यावर किती खुश. भूक लागली तुझी मगाच्या ना. ए आगाव, फिरायला आलं की असं असतंय तुझं. आ फिरायला आलं की असं असतंय या. जेवल्यावर किती खुश. आ तर झालंय आता.
बोलते आता.
तर आम्ही जाणार आहे आता.
नाही नाही, तुम्ही बोलूच नका, माझ्याकडे द्या.
बोल.
चला तर मित्रांनो.
काय हसायचं काय असते, बोल की आता.
तर आम्ही या ठिकाणावरून मस्तपैकी प्रिन्सला जेवण चाललं, दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. इतकं भारी वाटतं ना या ठिकाणी. निसर्ग मला खूप आवडतो, त्याच्यामुळे मला खूप भारी वाटते. प्रिन्सला पण, मला पण, त्यांना पण. आणि मुक्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्याच्यासाठी आम्ही इकडं आलोय. सिक्रेट.
तर गाडी पार्किंग केली आता. चला, अजून एक दोन ठिकाण आहेत, तुम्हाला दाखवतो. चला. मुक्या प्राण्यावर आपण जीव लावला का नाही, एवढा जीव लावतो तो का तो मोत्या सोडणार झालाय प्रियंकाला, कारण मुख्य प्राण्यावर खूप प्रेम असतंय. बाय. तेव्हा तो बघत उभा राहतो, पहिले सोडायला आलाय आम्हाला. आहे का? चला. तर फोटो वगैरे आम्ही काढलं तिथं, मस्त असा पॉईंट आहे. तर आता घरी जायची वेळ झाल्या, आता 5:30 वाजून गेले त्या. तर आता आम्ही घरी जाणार आहे. प्रिन्स, बाय करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब
करा विसरू नका. तर प्रिन्स, बाय कर बाळा.
Bye bye.
Prince, bye कर की दादाला का.
Bye, thank you.
Bye सर्वांना. चला, बाय.